दरम्यान प्रफुल्ल पटेलांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली आहे, त्यामुळे विरोधकांनी अजित पवार गटावर निशाणा साधलाय. अपात्रतेची टांगती तलवार असल्यामुळे पटेलांना पुन्हा संधी दिली अशी टीका राऊतांनी केली आहे. तर पटोलेंना घाबरल्यामुळे उमेदवारी दिल्याची टीका अतुल लोंढेंनी केली आहे.
काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या कोर ग्रुपने तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. ते निर्वाचित झाल्याच्या नंतर त्यांची जागा ताबडतोब रिक्त होईल आणि ती जागा रिक्त झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये आसपास निवडणूक लागेल, त्यावेळेला इतर नावांचा विचार त्यावेळेला आम्ही करणार आहोत.
प्रफुल्ल पटेल यांची 4.5 वर्ष शिल्लक असताना ते परत निवडणुकीला उभे राहिले. या देशामध्ये असं कधी घडलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
की प्रफुल्ल पटेल यांच्यावर अपात्रतेची तलवार जी टांगती तलवार जी आहे त्यांना अपात्र करण्यासंदर्भात शरद पवारांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जी कारवाई करते त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल हे अपात्र ठरले असते आणि ते अपात्र ठरतील, आपण अपात्र ठरू म्हणून त्यांनी अजित पवारांच्या गटातून पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी केली.
भाजप त्यांना इक्बाल मिर्ची म्हणाले होते. माझ्या माहितीप्रमाणे त्यांना 2-3 मतं कमी पडतात, भाजपच देतील, इक्बाल मिर्चीच्या मदतीला भाजप जाईल, अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. कदाचित पक्ष फुटण्याची गोष्ट ऐकत होतो की त्यांना जर दिली, दुसऱ्या कोणाला दिली तर पक्ष फुटण्याची भीती होती, किंवा मग लोकसभेमध्ये नाना पटोलेंना फेस कसं करायचं, भंडारा गोंदियामध्ये ती भीती असेल पडण्याची, त्याच्यामुळे मग टर्म संपली नाही, मला वाटतं 28मध्ये त्यांची टर्म संपणार, अजून 3 वर्षाची टर्म शिल्लक असताना त्यांना देणं म्हणजे एखाद्या चांगल्या कार्यकर्त्यावर अन्याय करण्यासारखं आहे.